नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आम्ही वारंवार असं म्हणत आलेलो आहोत की इंडिया आघाडी असो किंवा Maharashtra तली महाविकास आघाडी असो, ह्या सगळ्यांना आबैल मुझे मार करायची फार सवय आहे. फुकट एखादा विषय अंगावर घ्यायचा आणि मग ते समोरून ज्या पद्धतीचा हल्ला होतो मग ह्यांना पळताभूत थोडी होती. हे नुसते पळून जातात असं नाही, हे दडून बसतात, मग तोंडच दाखवत नाहीत. Maharashtra च्या निवडणुका होऊन गेल्याच्या नंतर, निवडणूक आयोगानं दिलेली 45 दिवसाची मुदत संपल्याच्या नंतर राहुल गांधींनी आता ह्या जून महिन्यामध्ये लेख लिहिला की Maharashtra तली निवडणूक कशी मॅनेज झाली, बोगस कशी आहे, त्याच्यामध्ये सगळा भ्रष्टाचार कसा झाला आणि बोगस वोटिंग कसं झालं, अगदी मुख्यमंत्र्याच्या मतदारसंघात सुद्धा कसं झालं, असे वाटेल ते आरोप. त्यांची जी नेहमीप्रमाणे स्टाईल आहे ना, चौकीदार चोर आहे म्हणून बोंबा मारायच्या किंवा नरेंद्र सरेंडर म्हणायचं, बाकी काही प्रत्यक्षात काहीच नाही. किंवा महात्मा गांधींच्या हत्येमध्ये संघ कसा आहे, वाटेल तसे आरोप करायचे आणि मग जेव्हा त्याची कोर्टबाजी होती तेव्हा परत हेच बोंबा मारायला मोकळे की बघा आमच्यावरती कशी कारवाई केली जाते आहे. आत्ताचं जे हे Maharashtra तल्या निवडणुकीचं प्रकरण आहे, प्रकाश आंबेडकरांनी हे उच्च न्यायालयात गेलं, एक पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, हे सगळे त्याच्यामध्ये डावे लिब्रांडू उभं राहिले आणि त्यांना ज्या सनसनीत पद्धतीनं थोबाडलंय उच्च न्यायालयाने, त्याला म्हणजे तोड नाही. सगळ्यात म्हणजे त्याच्यातलं वाईट जे निरीक्षण त्यांनी सुनावलंय की तुम्ही आमचा वेळ वाया घातला. काय सांगितले तुम्ही की 6 वाजल्याच्या नंतर ज्या पद्धतीचं मतदान कसं वाढलं, हा कसा भ्रष्टाचार आहे आणि तुम्ही आम्हाला ते CCTV फुटेजच कसं देत नाही, काही म्हणजे त्यांना कुठलाही आधार नाही असे आरोप परत एकदा केले गेले. निवडणूक आयोगानं खरं तर राहुल गांधींनी ज्या बेजबाबदारपणे हा लेख लिहिला होता, 7-8 जूनची गोष्ट आहे मला वाटतं काहीतरी, त्याला उत्तर म्हणून बरोबर त्यांना 12 जूनला त्यांच्या ह्याची दखल घेत त्यांना नोटीस पाठवली, म्हणजे पत्र दिलं आणि तुम्ही या सगळ्याचा खुलासा आम्ही केलेला आहे आणि तुमच्या अजून काय शंका असतील तर दुरुस्त करून घ्या. अजूनही राहुल गांधींनी तोंड दाखवलेलं नाही. ज्या Maharashtra तल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये हे सगळी बोंब मारली होती त्याचे 2004 पासूनचे आकडे, 2004ची लोकसभा आणि विधानसभेमध्ये कितीचा फरक आहे मतदान वाढल्याचा, 2009, 2014, 2019 आणि आता 2024. उलट 2019 पेक्षा 2024 मध्ये विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये जे वाढलेलं मतदारांचं प्रमाण आहे ते घटलेलं आहे. आणि हे काय सांगतात की 6 महिन्यात कसं काय मतदार वाढले म्हणून, आधी काय 5 वर्षात वाढले नाही, 6 महिन्यात कसे वाढतात. म्हणजे इतका नालायकपणा चालतो हा बौद्धिक भ्रष्टाचार ज्याला आपण म्हणतो, की सगळ्याकडं मतदारांची नोंदणी ही निवडणुकीच्या तोंडावरतीच होती. तो आपला दोष म्हणा किंवा सगळी आपली व्यवस्था तोपर्यंत जागी होत नाही.
लोकसभा निवडणुकीमध्ये जास्त प्रयत्न यासाठी होत नाहीत की एकच उमेदवार असतो आणि इतका मोठा मतदारसंघ असतो, त्याच्यामुळे तुलनेने लोकसभेच्या वेळेस नोंदणी करायचा उत्साह फार कमी असतो. पण तेच विधानसभेच्या वेळेस एकाचे साहीपट म्हणजे वाढलेलं असतं, उमेदवारही तेवढे वाढलेले असतात, सगळ्यांना उत्साह असतो. म्हणून गेल्या जुनं तर जाऊच द्या, जो डाटा निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिलेला आहे तुम्ही पाहू शकता तो, पण प्रत्यक्ष समोर जो आला तुम्ही सांगतो 2004, 2009, 2014, 2019, 24 समजा त्याच्यावरती वादच आहे. म्हणजे सलग 4 निवडणुका Maharashtra तलीच गोष्ट आहे. भारतभर जरी तुम्ही बघितलं की नेहमी लोकसभेपेक्षा विधानसभेला मतदारांची संख्या वाढलेली. दुसरी गोष्ट म्हणजे जे नवीन मतदार नोंदवल्या गेलेले आहेत त्या सगळ्यांनी मतदान केलं असं नाही. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्याच्या नावावर ह्यांनी बोंब केली, प्रकाश आंबेडकर सारख्या वकील असलेल्या बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा सांगणाऱ्या माणसाने सुद्धा 6 वाजल्याच्या नंतर कसं जास्तीचं मतदान झालं आणि ते कसं बेकायदेशीर आहे, नावं कशी घुसडली. वस्तुतः म्हणजे एक इतका साधा मुद्दा आहे ना, बालिश म्हणजे तुम्हाला कोणाला कसलंही कायद्याचं ज्ञान नाही असं मी समजतो. आणि सर्वसामान्य पातळीवरती तुम्ही मतदार म्हणून तिथं जेव्हा जाता, सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा निवडणूक घोषित होते तेव्हा मतदारांची यादी जाहीर केलेली असते. प्रकाश आंबेडकरांनी किंवा राहुल गांधींनी किंवा नाना पटोलेंनी किंवा हे पंटर संजय राऊत कोणीही एक नाव असं सांगावं की निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये होतं आणि ते नसलेलं नाव माणसांना आला आणि मतदान करून गेला, एक सांगा. म्हणजे जी काही तुम्हाला निवडणूक मतदारांची यादी दिलेली आहे निवडणुकीच्या पूर्वीच्या 15 दिवस त्याच्याच आधारावरती मतदान झालेले. नंबर 2, त्या प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती निवडणूक अधिकाऱ्यांनी काय घोळ घातला, सत्ताधाऱ्यांनी काय घातला, इलेक्शन कमिशन सगळं मॅनेज झाले समजा. तुमचा प्रतिनिधी तिथं बसून काय झोपा काढतोय का? वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी काय तिथे काय झोपा काढत होते का? बाकीच्या सगळ्या पुरोगामी पक्षाचे प्रतिनिधी तिथं काय करत होते नेमके? म्हणजे तुमचा प्रतिनिधी तिथं बसलेला आहे, येणारा प्रत्येक वाढलेला आहे समजा 6 वाजता संध्याकाळी 400 लोकांची रांग लागलेली आणि तुम्ही निर्णय घेतला त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी की सगळ्यांचं मतदान झालं पाहिजे, गेट बंद करून घेतलं आणि ह्या सगळ्या लोकांचं मतदान करून घ्यायचे. आलेले हे सगळे लोक यादीमध्ये आहेत की नाही तुम्ही तपासू शकता ना. Maharashtra तल्या 288 विधानसभेच्या मतदारसंघामध्ये ते जे सगळे मिळून जी संख्या आहे काहीतरी 10,000च्या पुढे जाते बूथची, या सगळ्या बूथवरती एका तरी एजंटनी विरोधी पक्षाच्या असा आक्षेप नोंदवला का तेव्हा की ते लोक वेगळेच कोणीतरी उभे होते आणि हे याच्या यादीतले नावं वेगळेच होते म्हणून? मग तुम्ही कशाच्या आधारावरती म्हणताय सगळं बोगस वोटिंग आहे म्हणून?
उच्च न्यायालयाने ज्या पद्धतीने ह्यांना सनसनीतपणे थोबाडीत मारलेली की तुम्ही आमचा वेळ वाया घातला म्हणून, ते ह्याच्यासाठी तुमचा बूथ एजंट तिथं जो बसलेला आहे त्याच्यातल्या एका तरी एजंटनी तक्रार केली का की हे जे काही मतदान झालेलं होतं ते लोक जास्तीचे जे उभे होते ते कोणी आणलेले लोक होते आणि त्यांची नावं मतदार यादीमध्ये नाहीच आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आलेला प्रत्येक माणूस होतं असं की छोट्या केंद्रावरती नेहमीच जवळपास जो काही त्याच्यातले त्या सामाजिक कार्यकर्ता असतो, कुठलाही पक्ष असतो, त्याला लोकांची ओळख असते. मग अशा परिस्थितीमध्ये हे नाव तर आहे, माणूस तर हाच आहे, पण मला मात्र अनोळखी वाटतो, असं तरी झालं का? एक तरी तुमची अशी तक्रार आली का? दुसरा मुद्दा असतो की निवडणुकीच्या निकालाच्या नंतर 45 दिवसाच्या आतमध्ये जे काही आक्षेप असतील ते सांगा, आणि ते जर नसतील तर हा सगळा डाटा, विशेषतः CCTVचं फुटेज वगैरे बाकीचं आम्ही डिलीट करून टाकू, कारण की ते सगळं सांभाळणं शक्य नाही. हे सगळं माहीत असताना त्या दिवसामध्ये ह्यांनी काहीच केलं नाही आणि आता नंतर बोंबा मारायला लागले की तुम्ही आम्हाला अमुक दिलं नाही, तुम्ही आम्हाला तमुक दिलं नाही. अजून एक गोष्ट, हा जो भंकसपणा कसा आहे की जो आता न्यायालयाने अधिकृतरित्या ह्याच्यात त्यांच्या थोबाडीत लगावून सांगितलेला आहे, जो आम्ही आधीच व्हिडिओमध्ये मांडलेला होता. निवडणुकीची त्या केंद्रावरची म्हणजे मतदानाची प्रक्रिया पार पडल्याच्या नंतर प्रत्यक्ष जो आकडा आहे, एखाद्या मतदान केंद्रावरती 782 मतदान झालं, माझ्याच केंद्रावरचं उदाहरण मी मागं सांगितलं होतं, आजही सांगतो. ते 782 झालेलं जे मतदान आहे तो आकडा, हे सगळं डिजिटल बाजूला ठेवा. तिथं बसलेला जो निवडणूक अधिकारी आहे तो, ज्या पक्षाचा जो एजंट आहे तो, त्याला एक 17C form दिला जातो, त्याच्यावरती एकूण झालेलं मतदान, त्याचे सगळे बारकावे दिले जातात फिजिकली मतदान संपल्याच्या नंतर. म्हणजे सगळ्या पक्षाच्या प्रतिनिधीकडे जर तिथं तो बसला असेल तर, नाही तर कुठं भांगेच्या तारेत जाऊन लोळत पडला असेल, कुठं गुटखे खात फिरत असेल तर आम्ही जबाबदार नाहीत त्याला. जर तिथं तुमचा प्रतिनिधी बसलेला असेल तर तो त्या 17C form त्याला मिळतो, त्याच्याकडे असतो. म्हणजे मतदान झाल्याच्या दिवशीच प्रत्यक्ष आकडा मतदानाचा किती आहे तो तुमच्याकडे आलेला आहे. तुम्ही सगळ्या मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्या एजंटकडचे तुम्ही 17C form गोळा करा, त्याची बेरीज करा आणि अधिकृतरित्या ते तपासून पहा. आणि जर त्याच्यात डिफरन्स दिसला तर तुम्ही म्हणू शकता की घोटाळा आहे म्हणून. ह्यांनी आधी VVPAT लावायला लावलं, आम्ही टाकलेलं मत तिथं पडते की नाही ते दिसायला लागलं. नंतर VVPATची मोजणी करायला लावली, ती 1% एकूण सगळ्यापैकी करावी तर स्वतः निवडणूक आयोगानं वाढवून ती 5% केली. सगळ्यांच्या त्या 5% VVPAT machines गोळा केल्या, ते तपासल्या, एकातही एकाही मताचा डिफरन्स आढळला नाही. एवढं केल्याच्या नंतर सुद्धा Rahul Gandhi बोंब मारणार, प्रकाश आंबेडकर न्यायालयात जाणार, फुल टाइमपास करणार, पेपरवाले त्याला प्रसिद्धी देणार आणि सगळं म्हणून असं वातावरण तयार करणार.
देवेंद्र फडणवीस यांनी जो त्याच्यावरती <laughs> बॉम्ब टाकलाय यांच्यावरती, तर की ज्या 5-7 मतदारसंघात, म्हणजे त्यांनी एक सॅम्पल म्हणून घेतलं की जिथे सगळ्यात जास्त मतदान, म्हणजे ह्यांचा जो आरोप आहे 5 वाजल्याच्या नंतर मतदान वाढलं, असे जे 7-8% जास्त मतदान शेवटच्या टप्प्यात झालेले आहे काही बूथवरती, त्याच्यामध्ये जास्त बूथवरती तर Congress लाच बहुमत मिळालेलं आहे. मग ह्यांची हिंमत आहे का आता ते म्हणायची की नाही नाही ती निवडणूक रद्द करा, आमचा उमेदवाराचं म्हणजे ती निवडणूक रद्द, आपण पुन्हा निवडणूक घेऊत म्हणून. ह्यांचा उमेदवार निवडून आलेला आहे तिथून. इतके हे भंकस आहेत. म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये, कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये ह्यांचं सरकार आलं, त्याही ठिकाणी संध्याकाळी शेवटच्या टप्प्यात झालेलं जे मतदान आहे त्याचं प्रमाण जवळपास इतकं किंवा थोडंफार जास्त याच्यापेक्षा. हे भंकस बौद्धिक भ्रष्टाचार करणारे अतिशय बदमाश हरामखोर लोक यांनी एका नाही या तिन्ही राज्यातल्या मतदान प्रक्रियेच्या संदर्भात काही बोलले नाहीत किंवा लेख लिहिला नाही किंवा कोर्टामध्ये याचिका दाखल केल्या नाही. ह्यांचं हे एका अर्थाने अर्बन नक्षलचाच हा प्रकार आहे. तिकडं तर काही यश मिळत नाही, प्रत्यक्ष नक्षलवादाचंही बोंब झालेलीच आहे. या प्रकाश आंबेडकरांचा मेवणाच आनंद तेलतुंबडे, दुसरा त्याचा भाऊ तर मारला गेला कट्टर नक्षलवादी म्हणून, आणि दुसरा अर्बन नक्षल असलेला यांचा मेवणा आता तुरुंगात आहे. हे अर्बन नक्षलच आहेत. हे अशा पद्धतीनं आपल्या व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उभे करतात आणि मग त्यांना अशी थोबाडीत खाव लावली मग मात्र गपचूप बसतात. इथेच थांबूयात. धन्यवाद.